आज बनवूया 2.5 किलो गव्हाची एकदम पांढरी शुभ्र कुरडई. 2.5 किलो गव्हाची याच्यासाठी की एकट्या माणसाला घरातल्या घरात गॅसवर शिजवता येईल आणि घरातच कुरडया बनवता येतील. थोड्या मीडियम साईज 101 कुरडया 2.5 किलो गव्हाच्या होतात. अशा 2 वेळा केल्या की 200 कुरडया आरामशीर घरातच आपल्याला बनवता येतील. कुरडईची साईज बघा, एकदम मस्त 3 पट कुरडई फुलते. एकदम सोप्या आणि सहज, अजिबात त्रास न करून घेता वर्षभरासाठी बनवा एकदम खुसखुशीत पांढऱ्या शुभ्र कुरडया. 2.5 किलो गव्हासाठी मिठाचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण हे बघण्यासाठी व्हिडिओ एकदम सविस्तर बघा. अशा पद्धतीने कुरडया बनवल्यास घरच्या घरी एकदम मस्त दरवर्षी कुरडया बनवता येतील. त्यासाठी सगळ्यात आधी 2.5 किलो गहू निसून घ्या. गहू नवीन असला तरी चालेल. मी इथे नवीनच गहू 2.5 किलो निसून घेतलेला आहे. गहू आपल्याकडे जो पिकतो तोच रेग्युलर 496. पाण्याने 2 ते 3 वेळा एकदम स्वच्छ धुवून घ्या. गहू चांगला स्वच्छ धुवून झाल्यानंतर गहू भिजवण्यासाठी शक्यतो स्टीलचाच डबा घ्या. डब्याच्या अर्धा गहू बसेल एवढा मोठा डबा घ्या, म्हणजे मोकळा गहू त्यात भिजेल. गहू डब्यात घालून गव्हाच्या डबल त्यात पाणी घाला. डब्याला झाकण लावून एका ठिकाणी डबा ठेवून द्या. काही जण उन्हात पाणी ठेवून पाणी कोमट करून त्यामध्ये गहू भिजत घालतात. मी इथं गार पाण्यातच आपलं रेग्युलर पाण्यात गहू भिजत घातला आहे. आता हे गहू आणखी 2 दिवस दररोज स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि पुन्हा एवढ्याच पाण्यात भिजत घालायचे. आज बघा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी मी गहू स्वच्छ धुवून घेतले आणि पुन्हा भिजत घातले. तिसऱ्या दिवशी गव्हाला बघा कसं फेस आलं आहे. गहू पुन्हा स्वच्छ धुवून तेवढ्याच पाण्यात भिजत घातले. गहू जेवढा धुवू तेवढा पांढरा स्वच्छ चीक होईल. चौथ्या दिवशीही गहू 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर गहू चाळणीत काढून घ्या. गहू मशीनवर दळण्यासाठी नेणार असाल तर पाण्यात असाच गहू घेऊन जा, म्हणजे गहू कोरडा पडणार नाही. घरी दळणार असाल तर जेवढा दळायचा आहे तेवढाच एका वेळेस काढा, गहू पाण्यातच राहू द्या. गहू दळायच्या आधी प्रत्येक वेळेस गव्हात थोडं मीठ घाला. गहू दळण्याआधी मिक्सरच्या भांड्याला ब्लेडला तेल लावून घ्या, म्हणजे त्याला जास्त गव्हाची तांबी चिकटणार नाही, नंतर स्वच्छ करायलाही त्रास होणार नाही. फूड प्रोसेसरमध्ये या भांड्यात मला फक्त 4 ते 5 वेळा गहू दळायला लागले. तुमच्याकडे असेल तर ठीक आहे, नाहीतर मिक्सरच्या भांड्यातही तुम्ही दळू शकता. मिक्सरच्या भांड्याला 2 याचं पाता असेल तेच घ्या, 4 याचं घेऊ नका, नाहीतर गहू जास्त घासून जाईल. सगळे गहू फुटले की नाही व्यवस्थित बघून घ्या. त्यानंतर गहू पाण्यात काढून घ्या. आता या गव्हाच्या चुऱ्यासाठी मी 3 ठिकाणी पाणी घेतलेलं आहे. गहू चुरण्यासाठी 3 ठिकाणी पाणी घ्या व डब्यात पुरेल इतकंच पाणी घ्या.
म्हणजे आपण चीक गाळल्यावर तो ओव्हरफ्लो होणार नाही. थोडं थोडं पाणी भांडे धुतानाही आपण वापरतो, त्यामुळे थोडं कमीच पाणी घ्या. गहू दळतानाही थोडं पाणी घालू शकता. पहिल्या भांड्यातून मी गव्हाचा चुरा सगळा दाबून काढून घेतला. नंतर दुसऱ्या भांड्यातही पुन्हा व्यवस्थित चांगला प्रेस करून दाबून घ्या, म्हणजे गव्हाच्या चुऱ्यात चीक राहणार नाही. चुरा चांगला सुट्टा करून मोकळा करून तिसऱ्या पाण्यातही धुवून घ्या व नंतर हे व चिकाचं हे सगळं पाणी एका भांड्यात काढून घ्या. पातेलं मोठं होतं, मी त्यामध्येच सगळा चीक काढला. प्रत्येक वेळेस भांडंही थोडं थोडं पाणी टाकून धुवून घ्या. गव्हाच्या मोकळ्या झालेल्या डब्यालाच मी पुरणाची चाळणी लावून सगळा चीक गाळून घेतला. त्यामध्ये थोडा कोंडा राहिला होता, तोही बाजूला केला. आता पातेल्यात पूर्ण गाळलेला चीक आहे. डबा पुन्हा मोकळा झाला. आता त्यालाच आपण कपडा बांधून त्यातून चीक गाळून घेऊ. कपडा चांगला पक्का बांधा, म्हणजे आपल्याला एकट्याला गाळता येईल. ग्लासने किंवा छोट्या भांड्याने थोडा थोडा चीक घेऊन गाळून घ्या. वरती ही अशी तांब राहते, ती बाजूला काढा, म्हणजे पुढचा चीक व्यवस्थित पटकन गळेल. सगळा चीक गाळून घेतल्यानंतर पातेल्यात एक ग्लास पाणी टाकून तेही गाळून घ्या, जे चीक आपला वाया जाणार नाही. चीक पूर्ण गाळल्यानंतर आता हा कपडा सोडून घ्या. बघा, डबा पूर्ण न भरता डब्याला थोडं कमी एवढंच चिकाचं हे पाणी आहे. आता या चिकात तुरटीचा खडा 5-6 वेळा फिरवून चिकाचा हा डबा थंड ठिकाणी ठेवा. मी माठाजवळ ठेवला आहे. चीक चांगला बसण्यासाठी बर्फाचा पूर्ण ट्रे या चिकात टाका, म्हणजे सकाळपर्यंत चीक एकदम छान खाली बसेल. चिकाचं वरचं वरचं सगळं पाणी सकाळी उठल्यानंतर काढून घ्या. तुरटीमुळे व गार पाण्यामुळे चीक एकदम छान खाली बसलेला आहे. तेवढं वरचं सगळं पाणी काढून घ्या. चिकाला धक्का न लावता पाणी काढा. आता कुरडया करण्याच्या आधी हा चीक हाताने व्यवस्थित फोडून घ्या. खाली घट्ट बसलेला असतो, हाताने व्यवस्थित मोकळा करून घ्या. एका भांड्याने हा चीक मोजून घ्या. भांड्यात जेवढं चीक भरेल तेवढंच पाणी आपल्याला आधण म्हणून ठेवायचं आहे. या भांड्यात किती पाणी मावतं मी हे दुसऱ्या भांड्याने मोजून घेतलं आहे. हे 2 लिटरचं पातेलं आहे, तर आता आपण समजूयात 1.5 लिटर आपल्याला पाणी लागणार आहे. 1 लिटरच्या पातेल्याने मी एक पातेलं आणि आणखी अर्ध पातेलं पाणी गरम करायला ठेवलं. वाटल्यास साईडलाही थोडं पाणी गरम करून ठेवा, कमी वाटल्यास तुम्हाला त्यामध्ये घालता येईल. 2.5 किलो गव्हासाठी बरोबर 2.5 चमचे मीठ मी इथे घातले आहे. म्हणजे 1 किलो गव्हाला 1 चमचा मीठ इथं घालायचं आहे. तुम्ही कितीही गहू घ्या, 1 किलोला 1 चमचा मीठ टाका. गोट्याला थोडं तेल लावून घ्या. पाणी उकळल्यानंतर चीक त्यात थोडा थोडा हळूहळू घाला आणि एका बाजूला घोटूनही घ्या. आता या ठिकाणी तुम्ही एकटे असाल तर चीक अर्धा अर्धा करून घाट घ्या, म्हणजे घाट घ्यायला एकट्या माणसाला सोपं जाईल. चीक पूर्ण घट्ट झाल्यानंतर चिकाला 5 ते 10 मिनटं झाकण ठेवून शिजू द्या. सगळ्या बाजूने चीक व्यवस्थित काढून घ्या व 5 ते 10 मिनटं झाकण लावून शिजू द्या.
चीक घोटण्याआधी कॉटनचे कपडे हाताशी राहू द्या, म्हणजे पटकन चिकाच्या भांड्याला पक्क पकडता येतं. आता यानंतर चिकाला 5 ते 10 मिनटं पुन्हा शिजू द्या. 10 मिनिटांनंतर चिकाला पुन्हा एकदा थोडासा घोटून घ्या. आता हा चीक कुरडयासाठी तयार आहे. बघा, एकदम छान ट्रान्सपरंट शिजला आहे. अजिबात गाठी वगैरे काही झालेल्या नाही आहे. पाण्यात चीक टाकताना पाणी फक्त पूर्ण उकळू देऊ नका, म्हणजे चीक व्यवस्थित घोटता येईल. आता आपल्याला कुरडया घरातच करायच्या आहे, त्यासाठी हातसोऱ्यामध्ये आता चीक थोडा थोडा भरून घेऊ. सोऱ्यामध्ये चीक भरण्यासाठी थोड्या छोट्या पातेल्यात चीक बाजूला काढून घ्या व या चिकावर झाकण तसंच राहू द्या, म्हणजे चीक गार होणार नाही. शेवटपर्यंत चीक छान गरम राहील व कुरडया चांगल्या होतील. गार झाल्यानंतर कुरडया पटकन होत नाही, त्यासाठी चीक जरा गरमच राहू द्या. पाहिजे असल्यास कमी गॅसवर चीक ठेवला तरी चालेल. एका वेळेस हातसोऱ्याने 2 ते 3 कुरडया चांगल्या मोठ्या मोठ्या होतात. बघा, घरातल्या घरात 2.5 किलोच्या कुरडया किती छान पांढरी शुभ्र झाल्या आहे. अशा पद्धतीने घरातच 2.5 किलोच्या कुरडया बनवा व दोनदा करून एक पायलीच्या कुरडया तुमच्या घरातच होतील. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.